सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चोपडा तालुक्यात अल्प पावसाचा फटका, पिकांची वाढ खुंटली, रोगराईचे संकट. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यात जून महिन्यात झालेल्या प्रारंभिक पावसामुळे शेतकऱ्यांनी पेरण्या पूर्ण केल्या. मात्र जुलै महिन्यात पावसाने खंड घेतल्यामुळे शेतातील पिकांना पाण्याची तीव्र गरज भासू लागली आहे. गेल्या काही दिवसात काही भागांमध्ये हलकासा पाऊस झाल्याने थोडेसे जीवदान मिळाले असले तरी संपूर्ण तालुक्यात समाधानकारक पाऊस झालेला नाही.
चोपडा तालुक्याच्या अनेक भागामध्ये पावसाचे प्रमाण अत्यल्प राहिल्यामुळे मका, सोयाबीन, कापूस यासारख्या पिकांची वाढ खुंटली आहे. ढगाळ हवामानामुळे पिकांवर रोगराई व अळीचा प्रादुर्भाव वाढत असून शेतकऱ्यांना फवारणीसाठी जादा खर्च करावा लागत आहे. त्यातच काही व्यापाऱ्यांकडून खतं विक्री करताना लिंकिंगची अट लादली जात असल्याने शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. शेतात आवश्यकतेप्रमाणे ओलावा नसल्याने सध्या परवडणारा पाऊस केवळ पिकांचे जीव वाचवणारा ठरत आहे. परंतु यामुळे येणाऱ्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्याची परिस्थिती पाहता शेतकरी जोरदार व सातत्यपूर्ण पावसाची वाट पाहत आहे. प्रशासनाने परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन वेळेवर मदतीचे पाऊल उचलावेत, अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.